लुक तुम्ही याचा पाहतायत, खूप छान मिळतोय. आणि मित्रांनो याचं बॉर्डर तुम्ही पहा, तर बॉर्डर तुम्हाला दिसेल याची. तर ही आहे याची बॉर्डर अट्रॅक्टिव्ह आणि बॉर्डरमध्येही तुम्हाला थ्रेडचं काम इथे करण्यात आलेलं आहे. ओव्हरऑल एकदम हॅवी जरी वापरण्यात आलेली आहे. ही राहिली याची ओव्हरऑल लुक आहे ना, एकदम अप्रतिम साडी. मित्रांनो ही पण वस्तू एकदम छान आहे. ओव्हरऑल कॅटलॉग याचा फाईन आहे, क्वालिटी याची पण तुम्हाला छान मिळते. म्हणजे तुम्ही पाहत आहेत माझ्या बॅकग्राऊंडमध्ये इथे काही वस्तू ठेवण्यात आलेला आहे इकडच्या साईडलाही. म्हणजे हे पूर्ण ओव्हरऑल काउंटर जे आहे ना, हे सिल्क साडीचं काउंटर आहे. हे तर जस्ट फ्रंट साईड आहे, एवढंच कॅमेऱ्याच्या मागे, म्हणजे तुम्ही जे पाहताय त्यामध्ये कॅमेऱ्याच्या मागे अजूनही वस्तू आहेत खूप सगळ्या. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकतात. चला मित्रांनो, आज मी तुम्हाला पर्टिक्युलर दाखवणार आहे सिल्क साडी आणि ड्युरिंग that silk साडीजचे सॅम्पल तुमच्यासोबत मी खूप सगळ्या गप्पा मारणार आहे. तुमच्या मनातले खूप सगळे जे क्वेश्चन आहेत आता ते क्लिअर करणार आहे, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला मित्रांनो, पहिलं सॅम्पल आलेलं आहे माझ्या हातात आणि छान असं लुक याचा तुम्हाला मिळतोय. हे पहा, कलर तुम्ही पहा, एकदम छान कलर मिळतोय. आता याचा जो बेस कलर आहे ना तो वेगळा आहे आणि बॉर्डर आणि पल्लू जो आहे ना त्याचा जो लुक आहे ना तो वेगळा घेण्यात आलेला आहे, म्हणून ही वस्तू पण एकदम छान आहे, ट्रेडिशनल. आता याची जर गोष्ट करू तर मेन साऊथ इंडियामध्ये अशा प्रकारचे डिझाईन जे आहे ना, सेम तर नाही पण ही थोडी मॉडर्न डिझाईन आहे, पण जे ट्रेडिशनल साऊथ इंडियन डिझाईन आहे ना ते याच्या सिमिलर म्हणू शकतो आपण. त्याला कांचीपुरम म्हणतात. त्या कांचीपुरम डिझाईनशी ही इन्स्पायर होऊन ह्या प्रकारची डिझाईन जी आहे ती रेडी करण्यात आलेली आहे. कॅटलॉगची जर मी गोष्ट करू मित्रांनो तर हे पहा, हे याचं पीस मिळतंय तुम्हाला आहे ना, एकदम छान आणि अट्रॅक्टिव्ह वस्तू. मित्रांनो याच्या कलर चार्टची जर मी इथे गोष्ट करू तर तुम्ही पाहाल एवढे इथे याचे कलर चार्ट मिळतात. हे याचा कलर चार्ट आहे आणि तुम्हाला सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील, म्हणजे सिंगल पीस मिळणार नाही. सेट म्हणजे कसा असतो, जसा हा राहिला एक्झाम्पल, हा 4 पीसेसचा सेट आहे, 1 2 3 अँड 4, 4 पीसेसचा सेट आहे. त्यामध्ये तुम्हाला चारही कलर वेगळे मिळतील आणि जर कॅटलॉग असा असेल ज्यामध्ये डिझाईनही वेगळे आहे तर डिझाईनही वेगळे मिळतील. डिपेंड करते कॅटलॉग कसा आहे. सिंगल पीस नाही, सेट वाईज म्हणजे B2B तुम्ही तुमचा बिझनेस करू शकता. जर बिझनेस जोडायचा असेल तर तुम्ही B2B आमच्याशी जोडू शकता. B2B म्हणजे बिझनेस टू बिझनेस. चला मित्रांनो जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट जी सॅम्पल आहे ते.
आणि ते इथे होणार आहे. वाव, आता ही पण साडी आहे ना, ही मला कसा लुक देते माहिती का? ते आपण म्हणतो ना, खास करून दिवाळी सीझनमध्ये लाल पिवळा कलरची जी कॉम्बिनेशन वाली लक्ष्मीपूजनच्या वेळेला जशा प्रकाराची साडी लागत असते ना, ही त्या प्रकाराची साडी आहे. हे पहा, ही पण वस्तू एकदम अट्रॅक्टिव्ह, कलर कॉम्बिनेशन, बुट्टा, जरी, सगळं A1 क्वालिटीची वस्तू इथे घेण्यात आलेली आहे. लुक तुम्ही याचा पाहतायत, खूप छान मिळतोय. आणि मित्रांनो याचं बॉर्डर तुम्ही पहा, तर बॉर्डर तुम्हाला दिसेल याची, तर ही आहे याची बॉर्डर अट्रॅक्टिव्ह आणि बॉर्डरमध्येही तुम्हाला थ्रेडचं काम इथे करण्यात आलेलं आहे. ओव्हरऑल एकदम हॅवी जरी वापरण्यात आलेली आहे आणि पल्लू पॅटर्न हा इथे राहिला. आता झालर याचं मिळतंय मित्रांनो आणि हा याचा इथे कॅटलॉग दाखवत आहे, हा याचा ओव्हरऑल लुक. मित्रांनो अशाच प्रकारे खूप सगळं कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे मिळत असतो. म्हणजे तुम्ही पाहत आहेत माझ्या बॅकग्राऊंडमध्ये इथे काही वस्तू ठेवण्यात आलेला आहे, इकडच्या साईडलाही, म्हणजे हे पूर्ण ओव्हरऑल काउंटर जे आहे ना, हे सिल्क साडीचं काउंटर आहे. हे तर जस्ट फ्रंट साईड आहे, एवढंच कॅमेऱ्याच्या मागे, म्हणजे तुम्ही जे पाहताय त्यामध्ये कॅमेऱ्याच्या मागे अजूनही वस्तू आहेत खूप सगळ्या, पण ते एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणं पॉसिबल नसतं. म्हणून तुम्ही काय करू शकतात, डायरेक्ट आमच्याशी जोडून तुम्ही सगळ्या वस्तू पाहू शकता. चला आता आपण पाहूया आपली जी नेक्स्ट इथे डिझाईन होणार आहे ना ती. तर वाव, आता ही जी पर्टिक्युलर डिझाईन आहे ना मित्रांनो, आता हा जो कपडा मिळतोय ना हा कॉटन आणि सिल्क दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे, कॉटन सिल्कचा कपडा तो घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पान जरी ठेवण्यात आलेली आहे. ही पहा, ही जी आहे ना पान मोटिव्ह देण्यात आलेला आहे, विविंगचं काम मिळतंय याच्यावर. आणि कॅटलॉगची गोष्ट करू तर हे पहा, सेम टू सेम पीस तुम्हाला इथे मिळतंय आहे ना, छान वस्तू. तर अशा प्रकारचा पूर्ण कॅटलॉग आहे. तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर कराल तर याची सॉफ्ट कॉपी मिळते. आणि हा राहिला याचा कलर चार्ट, एवढ्या प्रकारचा तुम्हाला याचा कलर चार्ट मिळेल, एवढ्या पीसेसचा तुम्हाला सेट मिळेल. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम तुम्ही प्राइस का मेन्शन नाही करत आहे, तर मित्रांनो I am extremely sorry, me live व्हिडिओजमध्ये याची प्राइस मेन्शन नाही करू शकत. याचं मुख्य कारण असं आहे की जर मी लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणजे जर समजा एक्झाम्पल आमच्या इथे जर 240 रुपयापासून सिल्क साडीमध्ये स्टार्टिंग रेंज आहे आणि समजा तुम्ही ही 200 एक्झाम्पल 240ची जर साडी आहे त्यामध्ये 5% GST आणि तुम्हाला ही एवढी वस्तू आता इथे मिळते. आता तुम्ही तुमच्या कस्टमरला ही 35% मार्जिननं विकताय आणि तुमच्या कस्टमरला माहीत आहे की ही वस्तू 240ची आहे आणि 240मध्ये 35% एवढी अमाऊंट मिळवली तर किती झालं. आणि मग जर तुम्हाला तुमच्या कस्टमरला माहिती पडेल की ही वस्तू तुम्हाला एवढ्याला पडली आहे आणि तुम्ही एवढ्याला विकतायत, का ते तुमच्याकडून घेतील, नाही तर मग मोलभाव करतील. म्हणून आम्ही कोणत्याही सोशल मीडियावर एकाही वस्तूची प्राइस डिस्क्लोज करत नाही.
त्याचसाठीच की तुम्हाला इन फ्युचर जर छान प्रकारे तुमचा बिझनेस ग्रो करायचा असेल ती प्रॉब्लेम नको द्यायला. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पुढची साडीकडे. पहिले तर तुम्हाला याचा कलर चार्ट दाखवते. हा याचा ओव्हरऑल कलर चार्ट आहे. तुम्हाला हे मी डार्क नेव्ही ब्लू कलरचा जो आहे ना ते सॅम्पल दाखवत आहे. आता सेम टू सेम वस्तू तुम्हाला मिळते. कलर तुम्ही पाहाल ना, A1 क्वालिटीचे ऑल सीझन चालणारे हे कलर्स मिळत आहे तुम्हाला. आणि ही राहिली याची ओव्हरऑल लुक आहे ना, एकदम अप्रतिम साडी. मित्रांनो, ही पण वस्तू एकदम छान आहे. ओव्हरऑल कॅटलॉग याचा फाईन आहे, क्वालिटी याची पण तुम्हाला छान मिळते. मित्रांनो, अजून माहिती घ्यायची असेल तुम्हाला, अजमेरा फॅशन विषयी जाणायचं असेल, बिझनेस इन्क्वायरी असेल की मॅम काय कसं कधी केव्हा कितीचं करायला, कोणत्याही प्रकाराचा कचा प्रश्न असेल, म्हणजे काय जसं सांगितलं कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तुम्ही डायरेक्टली आमच्याशी विचारून करू शकतात. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया पुढचं सॅम्पल. तर मित्रांनो हे पहा, ही एकदम छान वस्तू आहे. याचा पल्लू पण एकदम वस्तू मिळते तुम्हाला छान, पल्लू पण छान आहे आणि कलर कॉम्बिनेशनही तुम्हाला यामध्ये छान मिळणार आहे. चला आपण पाहूया अजून साड्या. कलर मित्रांनो आमच्याजवळ व्हेरायटी तर तुम्हाला खूप मिळतील, जसं मी तुम्हाला दरेक व्हिडिओमध्ये सांगते. Not only sarees पण तुम्हाला kurtis, dress material, ladies and garments अशा खूप सगळ्या वस्तू मिळतात, तेही होलसेलमध्ये. म्हणून वेट कशाचं करताय तुम्ही, बिलकुल आमच्याशी जोडून बिझनेस करू शकतात. आता मित्रांनो तुमच्या मनात प्रश्न असेल इन्व्हेस्टमेंट किती करायची. आता डिपेंड करतं तुम्ही कोणत्या ठिकाणी कशा प्रकारच्या एरियामध्ये तुमचा बिझनेस करू इच्छित आहात. पण त्याविषयी माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बिलकुल स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, आमच्या सेल्समॅनशी किंवा सेल्स गर्लशी बात करू शकतात आपल्या ओन भाषेत. येस मित्रांनो, दरेक भाषेचे सेल्समॅन मिळतात. तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, हिंदी, मराठी, गुजराती, बंगाली, सिंधी, इंग्लिश दरेक भाषेचे सेल्समॅन मिळतात. हा एक प्लस पॉईंट मिळतो आणि ते सगळे ट्रेन असतात आपल्या आपल्या फील्डमध्ये. आता नेक्स्ट वस्तू आहे ही एकदम ट्रेडिशनल आणि ऑथेंटिक साऊथ इंडियन वस्तू जी आहे ना, त्याचं इथं जो क्रिएटेड लुक आहे ना तो इथे करण्यात आलेला आहे. हा पहा, ओव्हरऑल वस्तू एकदम छान आहे. पोचमपल्ली डिझाईन याला म्हणत असतात. आणि मित्रांनो याची बॉर्डर पहा, सिल्वर जरी वापरण्यात आलेली आहे ओव्हरऑल साडीमध्ये आहे ना, एकदम छान वस्तू. तर मित्रांनो असाच कलेक्शन अजून पाहायचं असेल तर बिलकुल तुम्ही आमच्याशी जुळू शकतात आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा होता आपला आजचा व्हिडिओ. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी. नमस्ते.